मंडळी, यंदाच्या वर्षाला आमच्या तात्याचा चांगला 700 टन ऊस कारखान्यात गेला होता आणि झालेल्या कमाईतनं तात्या बेकार चेकाळला होता. आणि चेक आल्याच्या दुसऱ्याच दिवशी तात्यानं सोन्याचा भला मोठा गोफ केला. बरं, गडी एवढ्यावर थांबला नाही हो, त्याला चांगली चारचाकी गाडी बी घ्यायची होती. आणि त्या दिवशी मला म्हणला बी, विकी मला ना अशी चांगली दणकट गाडी घ्यायची, म्हणजे तिला शहरात नेली ना तरी रुबाबात आणि रानात घातली तरी रुबाबात. त्याला म्हटलं तात्या लई कोळसा धुंडाळून उपयोग नाही बरं का. मग मी त्याला लगेच एका गाडीचा फोटो दाखवला. झाला की गडी खुळा, म्हणजे दारापुढे हीच गाडी उभी राहील. आणि मंडळी, ती गाडी म्हणजे आपली महिंद्राची थार. तात्याला म्हटलं तुला रानात बी जायचंय, वावरात बी गाडी घालायची, आणि शहरात जाऊन रुबाब बी करायचा आहे ना, आणि कुठं रॅली असेल तिथे बी तुला रुबाब करायचा आहे, भाव खायचा आहे, ही एकमेव गाडी आहे बघ. आणि मग काय, गेलो दोघं थार बुक करायला. मंडळी, भारतात गाड्यांची क्रेज गेल्या काही काळात जबरदस्त वाढली. अगदी तरुणांपासून ते वयस्करांपर्यंत सगळेच गाड्यांच्या बाबतीत खूप जागरूक झालेत आणि त्यामुळे आजकाल गाडी असणं हे केवळ गरज नाही तर एक स्टेटस सिम्बॉल बनलेले आहे. आणि जर तुमच्याकडे थारसारखी गाडी असेल तर मग विचारायलाच नको. अगदी मंडळी, थार म्हटलं की रांगडेपणा, राखटपणा, रुबाब आणि जबरदस्त स्टेटस. पण तुम्हाला माहिती आहे का की ह्या गाडीचा थेट दुसऱ्या महायुद्धाशी संबंध आहे? पण तो कसा? थारने महिंद्रा कंपनीला कसं वाचवलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी स्टेटस सिम्बॉल का बनली, हे सगळं आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय विषयच भारी. मंडळी, भारताच्या ऑटोमोबाईल क्षेत्रात भरपूर गाड्या आहेत, पण थारने जे मार्केट गाजवलं ना ते अजून कुणालाच जमलेलं नाही बरं का. आणि एकेकाळी कमांडर आणि मेजर सारख्या साध्या पण ताकदवान जीप्सनी महिंद्रा कंपनीला उभं केलं होतं आणि आज त्याच महिंद्राला पुन्हा एकदा नवीन ओळख मिळवून दिली ती थारने. फुल रुबाब, धाकटपणा आणि रांगडा लुक, एकूण काय तर थार म्हणजे रस्त्यावर चालणारी ताकदच. कारण थार जेव्हा रस्त्यावरून जाते तेव्हा लोक मान वळवून बघतात आणि मग सुरू होते तिची मॉडिफाय स्पर्धा. कोण थारला ॲक्सेसरीज लावतोय, कोणाचा बंपर भारी आहे, कोणाच्या थारला नवा साऊंड सिस्टीम आहे. मंडळी, महिंद्रा म्हटलं की डोक्यात आधी जीपचं चित्र उभं राहतं, कारण थार जरी आता फेमस झाली असली तरी कमांडर, मेजर सारख्या या गाड्यांनी एक काळ गाजवलेला आहे. मात्र त्या काळात टाटा आणि मारुतीनं महिंद्राचं मार्केट गिळून टाकलं होतं आणि तेव्हा महिंद्राला पुन्हा एकदा दमदार जीप घेऊन बाजारात उतरणं गरजेचं वाटलं आणि त्यातून आली थार. आणि मग बघता बघता थारने स्वतःचा एक वेगळा स्टेटस निर्माण केला. अगदी राजकारणी असो, सरपंच असो, शेतकरी असो, मग एखाद्या सिनेमातला हिरो किंवा व्हिलन, थार ही सगळ्यांना एक स्टेटस सिम्बॉल वाटायला लागली. पण एवढ्यावरच नाही बरं का, महिंद्राची थार ही फक्त एक अशी मॉडर्न गाडी नाही तर तिचा थेट संबंध दुसऱ्या महायुद्धाशी आहे. पण तो कसा? तर त्याचं झालं असं की मंडळी, 1940 साली दुसरं महायुद्ध सुरू झालं आणि अमेरिकेनं त्यात सहभागी होण्याची तयारी सुरू केली. आणि या काळात अमेरिका युद्ध विभागाला अशा गाड्यांची गरज भासली होती ज्या मजबूत, हलक्या आणि खडतर भागात सहज चालणाऱ्या असतात. यासाठी त्यांनी ऑटोमोबाईल कंपन्यांना कमीत कमी वेळात गाड्या डिझाईन करण्याचं एक आवाहन केलं होतं आणि या स्पर्धेत बॅटम आणि विलीज या दोन कंपन्या पुढे आल्या. अगदी विलीजने थोडा अधिक वेळ मागितला जो नाकारण्यात आला आणि बॅटमनने परिस्थिती हालाकीची असूनही BRC 40 नावाचा पहिला प्रोटोटाईप तयार केला आणि हा प्रोटोटाईप आवडला असला तरी मोठ्या प्रमाणावर उत्पादन शक्य नव्हतं, म्हणून डिझाईनचं काम विलीज आणि फोर्ड या कंपन्यांना मंडळी देण्यात आलं आणि या नव्या गाड्यांमध्ये विलीजचं 60 HP Go Devil engine वापरलं गेलं आणि विलीज MB व फोर्ड GPW हे दोन मॉडेल तयार झाले. आता अमेरिकन सेनेनं काही आवश्यक बदल करून या गाड्या मोठ्या प्रमाणात वापरायला सुरुवात केली आणि पुढे या गाड्यांनाच जीप हे नाव दिलं गेलं आणि 1943 साली विलीजने जीप ही ब्रँडेड म्हणून याचा एक अधिकृत नाव नोंदवलं होतं. आता दुसऱ्या महायुद्धाच्या मंडळी शेवटी तब्बल 6,40,000 जीप तयार झाल्या होत्या आणि या गाड्यांचा वापर केवळ युद्धात नाही तर ॲम्ब्युलन्स म्हणूनही केला जाऊ लागला होता. पण 1945मध्ये युद्ध संपल्यावर लष्करातील जीप्सची गरज कमी झाली, त्यामुळे उरलेल्या जीप्स बाजारात सामान्य लोकांसाठी ह्या विक्रीस ठेवण्यात आल्या आणि लोकांचा प्रतिसाद पाहून विलीज कंपनीने सिव्हिलियन जीप म्हणजे सामान्यांसाठी CJ2A model सादर केला आणि मात्र याला फारसा काही प्रतिसाद मिळाला नाही. आता हे झालं जीपच्या इतिहासाबद्दल, पण ही जीप भारतात आली तरी कशी? तर दुसऱ्या महायुद्धानंतर भारतातील उद्योजक जगदीशचंद्र महिंद्रा आणि कैलाशचंद्र महिंद्रा यांनी अमेरिकेचा दौरा केला. तिथे त्यांनी ही जीप पाहिली आणि लगेचच तिच्या संभाव्य मार्केटचा अंदाज घेतला होता. त्यांनी विलीज कंपनीसोबत एक करार केला आणि भारताला स्वातंत्र्य मंडळी मिळाल्यावर 1947 साली पहिल्या 75 जीप्स भारतात आयात केल्या आणि सुरुवातीला मुंबईत या जीप्स असेंबल केल्या जात. MG 1949 सध्या CJ3Aचं उत्पादन भारतातच सुरू झालं आणि मग CJ3A ही भारतातील पहिली ऑफरोड कार ठरली. लोकांनी या गाडीला भरभरून प्रतिसाद दिला. अगदी 4च वर्षात CJ3B हा अपग्रेडेड मॉडेल बाजारात आला आणि हेच महिंद्राचं पहिलं SUV होतं बरं का. आणि या यशानंतर भारतात ऑफ रोडिंग कल्चर चालू झालं. 1985मध्ये CJ3Bचा लुक बदलून आला आणि महिंद्रा MM 34540, त्यानंतर MM 550, मग महिंद्रा क्लासिक आणि 2000 साली महिंद्रा रक्षक आणि 2006 साली महिंद्रा लिजंड ही सादर करण्यात आली. मात्र काळ मंडळी हा बदलत गेला. SUV सेगमेंटमध्ये नवीन नवीन गाड्या येत होत्या आणि जीपसारख्या गाड्यांची मागणी घटू लागली. अगदी 21व्या शतकाच्या सुरुवातीला जेव्हा महिंद्रा बोलेरो आणि स्कॉर्पिओ लॉन्च केल्या तेव्हा थोडं मार्केट हे परत मिळालं, पण मंडळी जीप प्रेमी काहीतरी रांगडा आणि रफटफ शोधत होते आणि मग 2010 साली महिंद्राने थार मंडळी ही लॉन्च केली आणि कारप्रेमी अक्षरशः तिच्यावर जीव ओवाळून प्रेम केलं. थारला भारतीयांचा जबरदस्त प्रतिसाद मिळू लागला आणि 2015मध्ये तिचं पहिलं अपग्रेडेड मॉडेल हे बाजारात आलं. आता त्यानंतर 2019मध्ये नवीन नियम लक्षात घेऊन महिंद्रा थार 700 सिग्नेचर एडिशन लॉन्च करण्यात आली, ज्यावर अगदी स्वतः आनंद महिंद्रांची सही आणि स्टिकर होतं, म्हणजेच इमोशनल मार्केटिंग. आता 2020मध्ये थारचं एक नवीन मॉडेल आलं, तेव्हापासून ही गाडी लाखोंच्या संख्येने विकली गेलेली आहे. आणि आज थार म्हणजे केवळ गाडी नाही तर तिच्या मागे दुसऱ्या महायुद्धाचा ऐतिहासिक वारसा आणि एका रांगड्या प्रवासाची गोष्ट आहे. म्हणजे महिंद्राची खासियत म्हणजे दणकट, टिकाऊ आणि रस्त्यावर रुबाबदार गाड्या बनवणं आणि त्याचमुळे थार आज शेतकऱ्याच्या दारात सुद्धा अभिमानानं उभी आहे. कुणी तिच्यातून चारा आणतंय तर कुणी शेतावरून थेट शहरात फिरायला जाते. अगदी कुठलाही मंडळी कसलाही रस्ता असो, थार तिच्या दिमाखात चालते आणि तिच्यावर बसलेला व्यक्ती VIP वाटावा असं वातावरण तयार होतं. अगदी हल्ली मॉडिफिकेशनचा एक ट्रेंड असल्यामुळे थारला प्रत्येकजण आपापल्या स्टाईलनं सजवतोय, त्यामुळे तिची वेगळीच दुनिया तयार झालेली आहे. आणि सिनेमात, वेब सिरीजमध्ये जिथे व्हिलनची एंट्री हवी तिथे थार हवीच आणि तीच गोष्ट आजच्या तरुण पिढीनं अंगीकारलेली आहे. मंडळी थारच्या एका 4x4च्या एका मॉडेलमुळे किंमत वाढली आणि विक्री थोडी घसरली होती, पण महिंद्राने हुशारीने परत 4x2चं मॉडेल बाजारात आणून पुन्हा लोकांना थारकडे ओढलं होतं. आता चिखलात अडकलेली गाडी असो किंवा ट्रक ओढणं असो, थारची रांगडी ताकद लोकांच्या नजरेत भरली आणि तिची एक मंडळी एकूण खरी ओळख ही तयार झाली. एकेकाळी जिप्सी आणि टाटाच्या गाड्या या सेगमेंटमध्ये होत्या, पण थार आल्यावर महिंद्राने पुन्हा बाजारात अगदी दणक्यात पुनरागमन केलं. आज शेतकरी असो, व्यावसायिक असो, अगदी कोणालाही दारात थार हवीच आहे. खर्च जरा जास्त असला तरी थार म्हणजे पब्लिक स्टेटस. गावच्या ओबडधोबड रस्त्यावरून ते थेट शहराच्या सुसज्ज रस्त्यावर थार आज अख्ख्या भारतात आपल्या दिमाखदार स्टाईलने ही चालत आहे. अगदी मंडळी फॉर्च्युनर नंतर लोक थेट थारकडे वळलेले आहेत आणि शेतकऱ्याच्या गोठ्यात जसा बैल रुबाबात उभा असतो तशी मंडळी अगदी थार सुद्धा पार्किंगमध्ये रुबाबात उभी दिसते. म्हणूनच मंडळी थार ही केवळ गरज नाहीये तर गावासह शहरातील स्टेटस सिम्बॉल बनलेली आहे. तर अशा या थारबद्दल मंडळी तुमचं काय मत आहे? तुम्ही कधी थार चालवली का हो? कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.